नमस्कार, आपण पाहत आहात Garudzep News. सर्वप्रथम आपणा सर्वांना Garudzep News परिवाराकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. Pachora people's cooperative bank limited Pachora ह्या बँकेच्या आज पिंपळगाव शाखेचे उद्घाटन झाले. हा उद्घाटन सोहळा आज मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. सुमारे एकसष्ट वर्षांपासून नामांकित अ दर्जा प्राप्त असलेली, ग्राहकांना गुणवत्तापूर्वक सेवा देणारी the Pachora people's bank Pachora या बँकेच्या आठ नंबरच्या शाखेचे उद्घाटन तालुक्याचे आमदार माननीय श्री किशोरआप्पा पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. त्याप्रसंगी ज्येष्ठ सहकार महर्षी उत्तमदादा थोरातही उपस्थित होते. चेअरमन अतुल संघवी व मुकेश बोरा यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप पाटील सर यांनी केले. प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था जळगावचे श्री गौतम बलसाने, सहनिबंधक सहकारी संस्था पाचोराचे श्री महेश कासारसह कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट अतुल संघवी, तसेच उद्घाटन प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती Ganesh Patil, vice chairman Prashant Agarwal, A P I Kalyani Verma madam, Madhukar Kate, संचालक नरेंद्र पाटील, शरद पाटे, अविनाश कुडे, आनंद पाटील, स्वप्नील पाटील, अविनाश भालेराव, भागवत महालपुरे, प्रकाश पाटील, अनिल येवले, विकास वाघ, राहुल संघवी, राजू पाटील, राकेश पाटील, बालाजी ग्रुपचे सदस्य, पिंपळगाव सरपंचपती कैलास आप्पा क्षीरसागर, उपसरपंच राहुल बडगुजर, डॉक्टर शांतीलालजी तेली, देवीदास महाजन, पी बी पाटील, शिवसेनेचे रविभाऊ गीते, निलेश पाटील, गोरखतात्या पाटील, अशोक पाटील, नंदूबापू, भगवान पाटील, किरण टेलर, लोटन कुंभार, शालिग्राम मालकर, देवीदास पाटील, सागर महाजन, प्रितेश जैन, पवन तेली, दिलीप जैन, तालिब शेख, मौजी शेठ जैन, हबीब शेठ बागवान, उबाठाचे उद्धव मराठे सह इतर मान्यवर तसेच मोठ्या प्रमाणात मान्यवर आणि नागरिक तसेच पत्रकार हजर होते.
व्यापारी मित्र मिळाले, ते म्हणाले का आम्ही सेंट्रल बँकेला जातो पन्नास हजार रुपये विड्रॉ करायला, ते म्हणता एका तासाने या, दोन तासाने या. अशी आपल्या बँकेमध्ये त्यांना नक्कीच मिळणार नाही वागणूक. लगेच त्यांना पैसा इथे उपस्थित उपलब्ध होईल. आम्ही ह्या महिन्याभराच्या आत आपल्याला आश्वासन देऊ इच्छितो का ए टी एम सुद्धा आम्ही सुरू करू आणि डिसेंबर अखेरपर्यंत आपल्या बँकेचा यू पी I, PhonePe आणि
मंडळ आणि गावकरी नागरिक बंधू भगिनींनो, मी पहिल्यांदा पाचोरा पीपल बँकेच्या संचालक मंडळाला आणि अध्यक्षांना धन्यवाद देईन की पिंपळगाव सारख्या सीमावर्ती भागात, अजिंठ्याच्या पहाडाच्या कुशीत बसलेल्या पण जळगाव जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर असलेल्या ग्रामीण भागात पाचोरा पीपल बँकेची शाखा काढून पिंपळगाव परिसरातल्या सामान्य माणसाला सहकारात जोडण्याचा हा प्रयत्न केला, त्याबद्दल मी पाचोरा पीपल बँकेचे चेअरमन आणि त्यांच्या संचालक मंडळाला पहिल्यांदा धन्यवाद देतो. जी सीमावर्ती गावं असतात, झोन बदलतो, सहकाराचा झोन बदलतो, त्यामुळे सीमावर्ती माणसांच्या अनेक अडचणी असतात. हे जळगाव जिल्ह्याचं शेवटचे टोक, काही अंतरावर संभाजी संभाजीनगरची सीमा आहे, त्यामुळे आपली अवस्था कशी होते, आता शेंदुर्णी त्याच परिस्थितीत आहे. आई जीव घालीना आणि बाप भिक्षा वाढू देईना, अशी सीमावर्ती गावांची अवस्था असते. इथे अधिकारी मंडळी यायला कंटाळा करतात. व्यापारी पेठ छोटी असल्यामुळे सहकाराचं जाळं विणताना कोणतीही बँक व्यवसायाच्या दृष्टीनं शाखा काढते, पण पाचोरा पीपल बँकेने व्यावसायिक दृष्टीने विचार न करता केवळ आणि केवळ ग्रामीण भागाशी सहकाराचं नातं जोडण्यासाठी पाचोरा पीपल बँकेची शाखा पिंपळगाव हरेश्वरला काढली. बंधू भगिनींनो, पश्चिम महाराष्ट्राचा विकास का झाला, पश्चिम महाराष्ट्राचा विकास का झाला आणि उत्तर महाराष्ट्र विकासात मागे का पडला? पश्चिम महाराष्ट्रात सहकाराचं जाळं तिथल्या मंडळींनी विणलं. तिथला एकही सब शेतकरी असा नाही, एकही शेतमजूर असा नाही की त्याचं नातं सहकाराशी जोडलेलं नाही. आणि म्हणून सहकार हा समृद्धीचा मार्ग आहे, सहकार हा समृद्धीचा मार्ग आहे. आणि म्हणून पाचोरा पीपल बँकेने पिंपळगाव पंचक्रोशीतल्या लोकांना सहकाराशी जोडण्याचा शाखा काढून प्रयत्न केला. आपण सहकाराशी नातं जोडा, या संस्थेत सभासद व्हा, आपली जी शिल्लक पैसा आहे तो या बँकेत ठेवा आणि अत्यंत कमी व्याजदरात सावकारीच्या पाशातून मुक्त होण्यासाठी. आज मी ग्रामीण भागात राहतो, मी सर्वसामान्य माणसात वावरतो. शंभर रुपयाला दहा रुपये शेकड्याचा व्याजदर आहे. आप्पा, सावकारी व्याजदर काय माहिती आहे का? पाच रुपयापासून तर दहा रुपयापर्यंत व्याजदर आहे सावकारीचा. आपल्या संत महंतांनी, सहकार सहकारी पुरुषांनी समाजातून सावकारी नष्ट व्हावी म्हणून प्रयत्न केला आणि त्याच प्रयत्नाचा एक भाग म्हणून महाराष्ट्रात नागरी बँका निघाल्या. आणि म्हणून हा समाज सावकारी पाशातून मुक्त व्हावा, त्यांना व्यवसायासाठी, उद्योगासाठी, प्रगतीसाठी, विकासासाठी कमी व्याजदरात पैसा उपलब्ध व्हावा याच उद्देशानं गांधीजींच्या तत्वानुसार खेड्याकडे चला, खेड्याचा विकास करा. आज शहरं लठ्ठ झाली आहे, शहरात विकास होतो आणि खेडे विकासापासून वंचित आहे. पण दोन हजार चौदा पासून ग्रामीण भागाकडे पहिल्यांदा लक्ष द्यायला सुरुवात झाली. रस्ते, पाणी, घरं, स्वच्छता या सगळ्या योजना दोन हजार चौदा नंतरच ग्रामीण भागात यायला सुरुवात झाली. शेंदुर्णीहून पिंपळगावला यायचं म्हणजे वरखेडी मार्गे यावं लागत होतं. वरखेडी यायचं, वरखेडीहून पिंपळगाव यायचं. आता आता आटंगाव बिलवाई मार्गे आम्ही लगेच येतो किंवा कोल्ह मार्गे लगेच पोहोचतो. या ज्या ग्रामीण भागात रस्त्यांच्या सुविधा झाल्या या दोन हजार चौदा नंतर झाल्या आणि आपल्या तालुक्यात असं एकही गाव शिल्लक नाही की त्या गावाला पक्का रस्ता नाही.
उद्घाटनाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय उत्तमभाऊ थोरात, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि या पाचोरा पीपल बँकेचे चेअरमन आदरणीय अतुल भाऊ संघवी, व्हाईस चेअरमन आदरणीय प्रशांत भाऊ अग्रवाल, आपल्या जिल्हा परिषद गटाचे माजी सदस्य आदरणीय मधुभाऊ काटे, पाचोरा बाजार समितीचे सभापती आदरणीय गणेश बापू, आदरणीय वर्मा मॅडम, मंचावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय संचालक बांधव, या नूतन शाखेला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेले पिंपळगाव आणि परिसरातून आलेले सर्व मान्यवर बांधवांनो आणि मित्रांनो, पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या सुंदर अशा नूतन शाखेचं लोकार्पण झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि बांधवांनो, आपल्या सगळ्यांच्या वतीने या बँकेचे चेअरमन आदरणीय अतुल भाऊ, व्हाईस चेअरमन आदरणीय प्रशांत भाऊ आणि त्यांच्या सर्व सन्माननीय संचालकांचं मी मनापासून अभिनंदन करतो, मनापासून कौतुक करतो की त्यांनी या मला वाटतं सहा वर्ष आता झाले असतील, मागचे पाच वर्ष आणि हे पहिलं वर्ष चाललेलं आहे सहावं. या सहा वर्षामध्ये अतुल भाऊंनी आपल्या नावाप्रमाणे अतुलनीय अशी कामगिरी या पाचोरा पीपल बँकेमध्ये केली, त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं मी मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो. बांधवांनो, ते कौतुक करण्यासारखंही आहे. पहिला विषय तर असा आहे की हे दोघेही चेअरमन आणि व्हाईस चेअरमन हे दोघेही सी ए आहेत. सी ए असल्यामुळे बँकिंगचं शंभर टक्के नॉलेज या दोघांनाही आहे आणि या दोघांच्या नॉलेजमुळे जर सहा वर्षापूर्वी आपण पाचोरा पीपल बँकेकडे फिरून पाहिलं तर मला वाटतं भाऊ, सहा वर्षापूर्वी या पाचोरा पीपल बँकेमध्ये पंच्याहत्तर कोटी रुपयाच्या वरती ठेवी नव्हत्या.
पंच्याहत्तर कोटी रुपये ठेवी असताना जवळपास पंचेचाळीस टक्के एन पी ए या पाचोरा पीपल बँकेचा होता. त्याच्यामुळे एखाद्या वेळेस कुलूप लावायची वेळ येईल का काय अशी परिस्थिती पाचोरा पीपल बँकेची निर्माण झालेली होती. आणि म्हणून आज या पाचोरा पीपल बँकेला सहा वर्षापूर्वी आपण पहिल्यांदा या सगळ्या नवीन टीमला सगळ्याच पाचोरेकरांनी अतिशय भरगट भरघोस मतांनी या ठिकाणी निवडून दिलं. आणि निवडून दिल्याच्या नंतर आज जर का या बँकेचा आपण फरक पाहिला तर मला वाटतं दीडशे कोटी रुपये प्लस या बँकेच्या ठेवी झाल्या आणि जेवढ्या मागच्या काळात ठेवी होत्या त्याच्या प्लस आता वाटप आहे, म्हणजे जवळपास ऐंशी पंच्याऐंशी करोड रुपयाच्या वरती या बँकेची वाटप आहे. याचा अर्थ असा आहे की आज भाऊंनी काही अपेक्षा व्यक्त केल्या की ही बँक शेड्यूल झाली पाहिजे, नक्कीच झाली पाहिजे, परंतु ज्या पद्धतीने यांनी या पाचोरा पीपल बँकेचं म्हणजे आपल्या गावाचं जे नाव रोशन करण्याचा प्रयत्न केला की जवळपास पाच जिल्ह्यांमध्ये या पाचोरा पीपल बँकेच्या शाखांचा विस्तार करण्याचा प्रयत्न मागच्या पाच सहा वर्षापासून त्यांनी केला आणि मला वाटतं त्याच्यात त्यांना प्रचंड असं यश आलेलं आहे. त्याच्यातली पहिली बँक जळगाव आणि नाशिक अशा दोन ठिकाणी बँकांचं नूतनीकरण ओपनिंग त्या ठिकाणी झालं आणि व्यवहार आता सुरळीत चाललेले आहेत. माझी या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी विनंती आहे की आपण म्हणतो बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. आजकाल डिपॉझिटर जे आहेत ते डिपॉझिटर बँकेकडे न पाहता बँक कोणाच्या ताब्यात आहे हे पाहून डिपॉझिट ठेवत असतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आज आपण सगळ्यांनी पिंपळगाव ही एक मोठी बाजारपेठ आहे, नुसती बाजारपेठ नाही तर खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना चालना देणारा हा परिसर आहे. मोसंबीचा एक मोठा हब या पिंपळगाव परिसरामध्ये आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की सगळ्याच व्यापारी बांधवांनी या आपल्या पीपल बँकेवर आणि त्यांच्या संचालकांवर मला वाटतं विश्वास ठेवायला कुठलीही हरकत नाही. जी उत्तम भाऊंनी अपेक्षा व्यक्त केली की ही बँक शेड्यूल झाली पाहिजे, परंतु त्याच्याकरता एक हजार कोटी रुपयाच्या ठेवी असणं हे अत्यंत गरजेचं आहे. मागच्या काळात मग ती जळगाव जनता असेल, जळगाव पीपल असेल, यांच्या ठेवी इतक्या झाल्या की त्यांना सहज शेड्यूल बँक होऊ शकलं. मला असं वाटतं की हे आपल्यासाठी सुद्धा कठीण नाही. शेवटी आपलं गाव आहे, आपल्या हक्काची ही बँक आहे आणि ह्या बँकेला जर का आपण विश्वास ठेवून जर आपण सगळ्यांनी ठेवी ठेवण्याचा प्रयत्न केला तर मला वाटतं शेड्यूल बँक होण्यासाठी सुद्धा काहीही वेळ लागणार नाही. म्हणून मला वाटतं की आपण सगळ्यांनी या गोष्टीकडे लक्ष केंद्रित करणं अत्यंत गरजेचं आहे. बांधवांनो, आज खरोखर उत्तम भाऊंनी एक अतिशय महत्त्वाचा विषय मांडला की सहकार हा खऱ्या अर्थाने या शेतकऱ्यांचा कणा आहे आणि सहकारच्या माध्यमातून जी पश्चिम महाराष्ट्रातली प्रगती आपण जर का पाहिली तर त्या प्रगतीच्या तुलनेत उत्तर महाराष्ट्र मला वाटतं अनेक पट मागे आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून याच्यासाठी आपल्याला सहकारला जोडता येईल का, आपल्या विकास सोसायटी पासूनच आपल्याला सुरुवात करता येईल का, आपल्याला सगळ्या शेतकऱ्यांना या ठिकाणी सभासद होऊन अशा ह्या बँकांशी आपल्याला जोडता येईल का, आपला आर्थिक व्यवहार या ठिकाणी आपल्याला करता येईल का, घरात पैसा न ठेवला आपल्याला बँकेत ठेवता येईल का, या सगळ्या गोष्टींचा जर का आपण विचार केला तर निश्चितपणे आपल्या प्रगतीमध्ये कुठेही अडचण येणार नाही याची खात्री मला या ठिकाणी आहे. बांधवांनो, मी जास्त वेळ घेणार नाही, पण खरोखर आपल्या सगळ्यांच्या वतीने या संचालक मंडळाचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करेल. मला खात्री आहे की येणाऱ्या पाच वर्षात हजार कोटीपर्यंत पोहोचेल असं मला वाटत नाही, पण येणाऱ्या पाच वर्षात निदान तीन चारशे कोटी रुपयाच्या पुढे तरी ठेवी या पाचोरा पीपल बँकेच्या जातील याची मला शंभर टक्के खात्री आहे. एटीएमची सु-, सुविधा त्यांनी या ठिकाणी केली. मागच्या वर्षी मला वाटतं आपण नगरदेवळाची शाखेचं ओपनिंग केलं, आज पिंपळगाव होतंय. असे जे मोठ्या मोठ्या बाजारपेठेतले जे गावं आहेत या सगळ्या गावांमध्ये शाखा ओपनिंग करण्याचं काम आपल्या ह्या संचालक मंडळाच्या वतीने होते आहे आणि बँक अतिशय चांगल्या मार्गाने चांगल्या दिशेने या ठिकाणी जाताना दिसते आहे. मागच्या काळात जर का आपण पतसंस्थांची परिस्थिती पाहिली तर मला वाटतं जळगाव जिल्ह्यात अनेक पतसंस्थांची वाट लागली आणि त्याच्यात अनेक बँकांची सुद्धा वाट लागलेली होती. परंतु अशा परिस्थितीतून सावरून पाचोरा पीपल बँकेला एका वेगळ्या स्टेजवर आणून ठेवणं, वेगळ्या लेव्हलवर आणून ठेवणं हे खरोखर परिश्रमाचं काम होतं, प्रामाणिकतेचं काम होतं. त्या परिश्रमातून, प्रामाणिकपणातून त्या बँक आपली स्वतःची आहे असं समजून त्या बँकेला एक अतिशय चांगल्या पद्धतीने प्रगतीच्या दिशेने नेण्याचं काम हे संचालक मंडळ करतंय. आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून या बँकेला एक प्रगतीच्या दिशेने तिचा आलेख हा उंचावत ठेवण्याच्यासाठी आपण सगळ्यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.